सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या SK YouTuber चॅनलमध्ये. तर आपण आज चाललेलो आहोत बावची पुलावर. मित्रांनो, रात्री खूप जोराचा पाऊस पडला आहे, त्यामुळे सर्व रस्त्याच्या कडेला पाणीच पाणी झालेलं दिसून येत आहे. आपण पाहू शकता, भरपूर प्रमाणात पाऊस पडलेला आहे मित्रांनो. हा परंडा बावची रोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आताच पोचलेलो आहोत बावची पुलावर. आपण पाहू शकता, पाण्याचा भरपूर प्रमाणात प्रवाह चालू आहे. पूर्ण पूल पाण्याखाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल कोणीही ओलांडू नका, धोका होऊ शकतो. भरपूर प्रमाणात पाण्याचा प्रवाह चालू आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या SK YouTuber या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात आधी अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.